नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. चला पाहूया मित्रांनो आजची मुख्य ब्रेकिंग न्यूज. 17 नोव्हेंबर ची खुशखबर, उच्च न्यायालयाचा मोठा आदेश, लाखो पेन्शन धारकांचा अखेर झाला मोठा विजय. जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील मोठी बातमी. मोठी बातमीच्या संदर्भात उच्च न्यायालयाने दिला एक महत्त्वपूर्ण निर्णय. उच्च न्यायालयाने दिलेला महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शन धारकांसाठी उच्च न्यायालयाने कोणता निर्णय दिला आहे? उच्च न्यायालयाच्या आदेशात कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? पेन्शन धारकांना या उच्च न्यायालयाच्या आदेशाने कोणता फायदा होणार आहे? उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या संदर्भात शासन आदेश जारी. तर या संबंधाने चला तर करूया आजच्या मुख्य उपरोक्त प्रश्नाच्या व माहितीच्या आधारे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. लाखो पेन्शन धारकांचा अखेर विजय, पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ, तर शासन निर्णय निर्गमित, उच्च न्यायालयाने दिला दिलासादायक निर्णय. चला तर पाहूया अपडेट या संदर्भात सविस्तर अपडेट. उच्च न्यायालयाने अलीकडे दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय आता हजारो निवृत्ती वेतनधारकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार पेन्शन कम्युटेशनची वसुली आता 11 वर्ष 3 महिन्यानंतर थांबवण्यात यावी, असाही महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय देण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना त्यांना योग्य हक्क वेळेत मिळण्याचा मार्गही मोकळा झाला आहे. अनेकांनी आतापर्यंत दरमहा अनेक पेन्शन धारकांची दरमहा होणाऱ्या वसुलीचा आर्थिक ताण जो जाणवत होता आणि त्यांच्यावर जो भार होता तो आता 100% कमी झाला आहे. शासनाने या निर्णयाची नोंद घेऊन त्या संदर्भात अंमलबजावणी करावी, असेही आदेश उच्च न्यायालयाने आदेशात म्हटले आहे आणि शासनालाही तसे आदेश जारी करण्यास सांगितले आहे.
पेन्शन कम्युटेशन्स 15 वर्षापर्यंत चालू होती. मात्र न्यायालयाच्या अलीकडच्या निरीक्षणानुसार ही वसुली प्रत्यक्षात केवळ 11 वर्षे 3 महिन्यात पूर्ण होते. त्यामुळे त्यानंतरच कपात सुरू ठेवणे हे अन्यायकारक मानल्या गेले. या निर्णयामुळे आता अनेक पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि उच्च न्यायालयाच्या अलीकडच्या निर्णयामुळे पेन्शन धारकांचा आता मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे आता पेन्शन कम्युटेशनची वसुली 11 वर्ष 3 महिन्यानंतर थांबवली जाणार आहे, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक वेतन मध्ये थेट वाढ होणार आहे. न्यायालयाच्या या आदेशाचे पेन्शन धारकांच्या हक्काची रक्कम आता त्यांना त्यांच्या वेळेत मिळण्याची हमी मिळाली आहे. अखेर अर्थ असा आहे की कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील पेन्शन संदर्भातील कम्युटेशनचा आताचा जास्त काळ वसुली करण्याची गरज राहणार नाही. न्यायालयाच्या या आदेशामुळे अखेर कर्मचाऱ्यांचा विजय झाला आहे. पेन्शनधारकांनी न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत केले आहे आणि न्यायालयाचे आभार सुद्धा मानले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.